कुरुंदवाड येथील कुंभार गल्ली भागातील अनवडी किनारी वस्तीजवळ रस्त्याची चाळण झाली आहे. या रस्त्यावरून जाणं म्हणजे खड्ड्यात पडणं हे नक्की आहे. त्यामुळे हा रस्ता काँक्रिटीकरण करण्यासाठी तब्बल अठरा लाख निधी मंजूर झाला आहे आणि या कामाचा ठेका देखील नामांकित ठेकेदाराला देण्यात आला. मात्र रस्त्याचं काम सुरूच झालं नाही. यामागचं गौडबंगाल काय आहे तेच कळेना. त्यामुळे कुंभार गल्ली आणि परिसरातील संतप्त नागरिकांनी पालिकेत बोंबठोक आंदोलन करण्याचा इशारा दिला. त्यामुळे आता तरी प्रशासनाला जाग येते काय? येथील रस्त्याचं काम पूर्ण करण्यासाठी ठेकेदाराचे डोळे उघडतील काय? खड्ड्यात पडण्याची मालिका बंद होईल काय, असे सवाल उपस्थित होत आहेत. कुंभार गल्ली परिसरातील रस्त्यासाठी काँक्रिटीकरणासाठी निधी मंजूर झाला आहे. कामाचा ठेकाही देण्यात आलाय. मात्र ठेकेदार काम करत नसल्यानं कुंभार प्रभागातील नागरिकांचे शिष्टमंडळ मुख्याधिकारी टीना गवळी यांना निवेदन देऊन मंजूर तातडीनं करण्यात यावं, अन्यथा गुरुवारी पालिकेवर बोंबाबोंब मोर्चा काढण्याचा इशारा कुंभार गल्ली आणि परिसरातील संतप्त नागरिकांच्या शिष्टमंडळाने निवेदनाद्वारे दिला आहे. मुख्याधिकारी गवळी यांनी निवेदन स्वीकारून बांधकाम अभियंता प्रदीप बोरगे यांना तातडीनं काम सुरू करण्याबाबत आदेश दिले. यावेळी पालिकेत कुंभार गल्ली परिसरातील असंख्य नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.